सुंदर गाडी पाहिली कशिलीकरांचा बंट्या पाला आणि नवापाडाचा सच्चा भाय. लक्ष द्या समोर, लक्ष द्या समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. सुंदर गळ्यामध्ये सुंदर लढत आहे, महत्वपूर्ण गाडी पोहोचते, लक्ष द्या.
आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. डावी साईड, डावी साईड, डावी. आणि कृपया गा मालकांना मैदानामध्ये एंट्री नाही याची दक्षता घ्या. मैदानामधून कोणी येऊ नका, आतून नको, बाहेरून या.